पिंप्री अवगण येथील शेतकऱ्यांची शासनाने नेमलेल्या समितीकडे मागणी. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील गाम ग्राम पिंप्री अवगण येथील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला शासनाने न्याय द्यावा. सततधार पावसामुळे आमच्या सोयाबीनला चार ते पाच चार पाच शेंगा शिल्लक राहिलेल्या आहेत. आम्ही शेती करावी की नाही करावी हा मोठा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे. शासनाने आमच्या शेतात येऊन पाहणी करून आम्हाला न्याय द्यावा अशी हाक शेतकरी सचिन अवगण यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून केली आहे. आमच्या Dhumakul Maharashtra News चॅनलचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील वाशिमकर यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ग्राउंड लेवल लेवलवर जाऊन हा रिपोर्ट घेतला आहे.
Dhumakul Maharashtra न्यूजच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. अ, आपण आहे मंगरुळपीर तालुक्यातील पिंप्री अवगण या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत एक शेतकरी सचिन अवगण अ, आणि आमची माती आमची माणसं हा खूप मोठा शे गट ते चालवतात. अ, सर, आपली काय परेशानी आहे ती मला सांगायची.
असं आहे की यावर्षी जे सततचा पाऊस झाला, नेहमीच पाऊस दुष्काळग्रस्त आणि सततच्या पावसानं सोयाबीनला काही शेंगाच नाहीत, नुसते पानं आहेत. पानं पानं जास्त आणि शेंगा काहीतरी बुडाल, दोन चार शेंगा धरल्या. आणि आपल्या मंडळामध्ये पिंप्री अवगण हे गाव बसवण्यात नाही आलं की बा शेतकऱ्याचे इतकं नुकसान होऊन सुद्धा त्या आपल्या मंडळामध्ये पिंपरी अवगणचं नाव नाही. म्हणून आमची अशी शासनाला इच्छा आहे की आमच्या गावचं नाव त्यामध्ये बसवावं. हे नाही तर सर्वे करायला सर्वांनी वावरात या वावरातून पहा येऊन की काय परिस्थिती आहे. शेंगा नाही तर पाऊस सतत पाऊस असल्यामुळे मुयातनी सर डल पाणी, त्यामुळे ते त्याला शेंगाही धरल्या नाही, धरलेल्या शेंगा पकल्या नाही, नुसते पानच आहेत. आणि आता पकलेल्या ज्या काही शेंगा पकल्या तर नुसते हिरवे पानं असल्यामुळे ते शेंगा व्हायला आणि पानं हिरवे, कसं सोंगाव सोयाबीन ते पण शेतकऱ्याला समजून नाही राहिलं.
अ, एक महत्त्वाचा विचारतोय, खरोखर अ, तुमच्या खरोखर शेंगाला म्हणजे सोयाबीनला शेंगाच नाही आहे आणि शेतकऱ्याची आज खूप मोठी लावगड हे ते भ- भरपूर गोष्टी आहेत. हा. आज तू अडचणीत आहात तुम्ही, पण अ, कसं आहे, अ, शासनाने तुमच्याकडे लक्ष वेधावं हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणखी काही तुमची अडचण असेल तेही सांगा.
की कारण की एवढंच म्हणणं आहे आमचं शासनानं की वाशिम जिल्हा पण अतिवृष्टीग्रस्त नुकसानग्रस्तीमध्ये बसवावं. आणि काहून की खरोखरच शेतकऱ्याला लागवड जास्त झाली आणि उत्पन्न कमी होऊन राहिलं, म्हणजे लागवडीपेक्षाही उत्पन्न कमी होऊन राहिलं, मग त्यानं कसं करायचं? आणि जगाचा पोशिंदा म्हणतात, ते पोशिंदा जर उपाशी राहिला आणि तुम्हाला जर नाही पिकलं तर काय करणार आहोत आपण? म्हणून शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं शासनानं त्या गोष्टीची शेतकऱ्यासाठी मदत करावी.
ठीक आहे, आमच्या चॅनलशी बोलल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.